शिक्षकांच्या मागणीसाठी येवल्यात विद्यार्थ्यांचे अनोखे आंदोलन, पंचायत समितीच्या आवारातच भरली शाळा. नाशिकच्या येवला तालुक्यातील राजापूर येथे इयत्ता पहिली ते चौथी वर्ग असून देखील केवळ दोन शिक्षक कार्यान्वित आहेत. त्यातील एकाने रजा घेतले असल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्यामुळे पालक व विद्यार्थी यांनी येवला पंचायत समितीच्या आवरणात शाळा भरवली. यानंतर शिक्षणाधिकारी यांच्या दालनात दुपारचे भोजन देखील केले. जोपर्यंत शिक्षक मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही असा पावित्र्य विद्यार्थ्यांनी घेतला होता. दरम्यान प्रभारी गटशिक्षणाधिकारी संजय कुसळकर यांनी पटसंख्येअभावी शिक्षक देता येणार नाही असे स्पष्ट केले. याप्रसंगी समाधान आव्हाड, दिलीप धात्रक, सुभाष वाघ, नितीन केदार, गणेश आव्हाड, दीपक सानप आदी पालक उपस्थित होते.
येवला तालुक्यातील राजापूर या गावामध्ये हवालदार वस्ती शाळेवरती शिक्षक नसल्यामुळे मुलं अ, मुलं वंचित राहत आहे. तर आमची एवढीच मागणी आहे का लवकरात लवकर शिक्षक त्यांनी अ, गट शिक्षण अधिकाऱ्यांनी त्यांना लवकर नियुक्ती करावी, तिथं बदली करून एखादा शिक्षक अवेलेबल करून द्यावे, एवढीच आमची मागणी आहे.
अ, पालकांनी, विद्यार्थ्यांनी आपल्या पंचायत समितीमध्ये जे आंदोलन केलं आहे, काय नेमकी त्यांची प्रमुख मागणी आहे, याला कसं आपल्याला प्रतिसाद भेटेल?
अ, जिल्हा परिषद शाळा हवालदार वस्ती या ठिकाणी शाळेचा पट हा सतरा आहे आणि त्या ठिकाणी दोन शिक्षक कार्यरत आहेत. त्यातील एक शिक्षक सध्या रजेवर गेलेले आहेत. त्यामुळं त्यांनी दुसरा शिक्षक मिळावा म्हणून या ठिकाणी अर्ज दिलेला होता. तथापि अर्ज दिलेला असल्यामुळं आम्ही त्यांना त्यावेळेस सांगितलेलं होतं की तो रजेवरचा शिक्षक येईल, तथापि आम्ही एखादा शिक्षक देण्याचा प्रयत्न करतोय. परंतु तरीसुद्धा त्यांनी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. नियमाने जर पाहिलं तर हे आंदोलन त्यांना करता येत नाही, कारण त्या ठिकाणी सतराच पट आहे आणि दोन शिक्षक ऑलरेडी कार्यरत आहेत. त्यामुळं नियमाने दुसरा शिक्षक देता येत नाही.
तरी आपण आपण शिक्षक देण्याचा प्रयत्न करू शकतो.
प्रयत्न आम्ही करणार आहे, पण आंदोलन करत असतील तर नियमात बसत नाही.
नमस्कार, माझे नाव आराध्या आहे. मी राजापूरचे आहे. माझ्या शाळेचे नाव हवालदार वस्ती आहे. आम्हाला शिक्षक द्या. आम्हा शिक्षक नसले तर आम्हाला ज्ञान कसं मिळेल, ही माझी विनंती आहे. आम्हाला शिक्षक द्या, हीच माझी विनंती आहे ना.